नमस्कार, मी रिया पवार. Latur Live न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. धाराशिवमध्ये अझहर मुजावर यांची ऐतिहासिक एंट्री, एमआयएमचा जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक विजय. धाराशिवच्या राजकारणात मोठी उलथापालथ. प्रस्थापित पक्षांचे बालेकिल्ले ढासळले असून पतंग आता धाराशिवच्या आकाशात उंच भरारी घेत आहे. एमआयएम पक्षाने जिल्ह्यात केवळ खातेच उघडले नाही, तर असा एक विक्रम प्रस्थापित केलेला आहे ज्याची चर्चा आता संपूर्ण राज्यभर होते आहे. धाराशिव नगरपालिका प्रभाग क्रमांक 18मधून एमआयएमचे उमेदवार अझहर मुजावर यांनी ऐतिहासिक विजय मिळवला आहे. त्यांनी तब्बल 2331 मते मिळवून संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. हा केवळ विजय नाही, तर एमआयएमने जिल्ह्याच्या राजकारणात नोंदवलेली एक ऐतिहासिक एंट्री आहे. या शर्यतीत कोण कुठे होते याचा आढावा घेऊ. जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर तुळजापूरचे भाजप उमेदवार रोजकरी रामचंद्र सुखदेव राहिले आहेत. त्यांना 2124 मते मिळालीत. तर तिसऱ्या क्रमांकावर धाराशिवच्या प्रभाग 19मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सोनाली वाघमारे यांनी 2093 मते घेतली. पण या सगळ्यांना मागे टाकत अझहर मुजावर यांनी नंबर 1चे स्थान काबीज केले. या यशानंतर बोलताना अझहर मुजावर भावूक झाले. ते म्हणाले, मी नगरसेवक नसतानाही लोकांची जी कामे केली त्याची जी पोचपावती आहे. मतदारांनी जो विश्वास दाखवला तो मी सार्थ करून दाखवेन. धाराशिवच्या या निकालाने जिल्ह्याच्या राजकारणाची समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. आता या धडाकेबाज एंट्रीनंतर अझहर मुजावर प्रभागाचा विकास कसा करतात याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Latur Live.